धुळ्यात प्राजक्ता चौधरीचा सामाजिक कार्यकर्ते इर्शाद जागीरदार यांच्या हस्ते सत्कार, फार्मसीमध्ये मिळवले घवघवीत यश. धुळे येथील रहिवासी असलेल्या आणि SVKM college Dhule येथे फार्मसी क्षेत्रात प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या प्राजक्ता बापू चौधरी हिचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते इर्शाद जागीरदार यांच्या हस्ते करण्यात आला. प्राजक्ताच्या धुळ्यातील निवासस्थानी हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्राजक्ताने फार्मसी क्षेत्रात मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल तिचे अभिनंदन करण्यात आले आणि तिच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस इर्शाद जागीरदार यांनी शुभेच्छा दिल्या. प्राजक्ताच्या या यशामुळे चौधरी कुटुंबाचे नाव उंचावले असून तिच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. याप्रसंगी अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनीही प्राजक्ताला तिच्या यशाबद्दल शुभेच्छा दिल्या. प्राजक्ताचे वडील बापूदादा चौधरी आणि त्यांच्या कुटुंबियांनी उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले व इर्शाद जागीरदार आणि इतर मान्यवरांनी घरी येऊन सत्कार केल्याबद्दल चौधरी कुटुंबियांनी कृतज्ञता व्यक्त केली. प्राजक्ताच्या यशात तिची मेहनत आणि कुटुंबियांचा पाठिंबा महत्त्वाचा ठरला असल्याचे याप्रसंगी अधोरेखित करण्यात आले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.